इचलकरंजी शहरातील कचरा गोळा करणाऱ्या गाड्यांवर एकशे पंधरा कंत्राटी कामगार काम करतात. या कामगारांनी किमान वेतन कायद्यानुसार पगार, ई एस I विमा लागू करणे आणि भविष्य निर्वाह निधी यासारख्या विविध मागण्यांसाठी काम बंद आंदोलनाचा इशारा दिला होता. या पार्श्वभूमीवर महापालिका प्रशासन, कामगार आणि मक्तेदार प्रतिनिधी यांची त्रिपक्षीय बैठक झाली होती. बैठकीत जानेवारी दोन हजार पंचवीस पासून किमान वेतन कायद्यानुसार पगार आणि ई एस I card देण्याचा निर्णय झाला होता. तथापि जानेवारी व फेब्रुवारी महिन्याचा पगार किमान वेतनानुसार मिळाला नाही आणि ई एस I कार्डही देण्यात आले नाही. त्यामुळे कामगारांनी आज अचानक काम बंद आंदोलन सुरू केले. या आंदोलनामुळे शहरातील कचरा संकलन ठप्प झाले होते. प्रशासनाने कामगारांना शहराला वेठीस न धरता चर्चेतून मार्ग काढण्याचे आवाहन केले. यावेळी कामगार नेते ए बी पाटील यांनी सरकारवर टीका करत म्हणाले, कामगार कायदे मोडून सरकार कामगारांची पिळवणूक करत आहे. कायद्याचे पालन न करता फक्त लोकांना कायदा शिकवला जातो. आम्ही कायद्यानुसार आंदोलन करत आहोत आणि आमच्या मागण्या पूर्ण होईपर्यंत आंदोलन सुरूच राहील. आंदोलनामुळे कचरा संकलन गाड्या थांबून राहिल्या आणि शहरातील कचरा व्यवस्थापन पूर्णपणे ठप्प झाले. अखेर सुमारे तीन तास चाललेल्या आंदोलनानंतर प्रशासनाने वेतनावरील फरक आणि ई एस I card देण्याचे मान्य केले. त्यामुळे कामगारांनी आंदोलन मागे घेतले. या यशस्वी आंदोलनामुळे कंत्राटी कामगारांना न्याय मिळाला असून प्रशासनाने दिलेले आश्वासन लवकरात लवकर पूर्ण करावे अशी मागणी करण्यात येत आहे.